नमस्कार मित्रांनो, आज आपण आधुनिक भारताचा इतिहास यावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न अभ्यासणार आहोत, जे की आगामी TET, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, नगर परिषद व पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असं लेक्चर असणार आहे. तर चला तर मग आज लेक्चरला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, तुर्कस्तानने कॉन्स्टँटिनोपल हे शहर केव्हा जिंकून घेतले? तर तुर्कस्तानने कॉन्स्टँटिनोपल हे शहर 1453मध्ये जिंकून घेतले. प्रश्न क्रमांक 2, अमेरिका खंडाचा शोध कोणी व केव्हा लावला? तर अमेरिका खंडाचा शोध हा ख्रिस्तोफर कोलंबस यांनी 1492मध्ये लावला. प्रश्न क्रमांक 3, भारताचा शोध कोणी व केव्हा लावला? तर भारताचा शोध हा वास्को द गामाने 20 मे 1498मध्ये लावला. प्रश्न क्रमांक 4, समुद्रमार्गाने भारतीय भूमीवर पाय ठेवणारा पहिला युरोपियन कोण? तर समुद्रमार्गाने भारतीय भूमीवर पाय ठेवणारा पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma हा युरोपियन आहे. प्रश्न क्रमांक 5, पोर्तुगीजांनी आदिलशहाकडून गोवा केव्हा जिंकून घेतला? तर पोर्तुगीजांनी आदिलशहाकडून 1510मध्ये गोवा जिंकून घेतला. प्रश्न क्रमांक 6, युरोपियन देशाचा भारतात येण्याचा क्रम कोणता? तर युरोपियन देशाचा भारतात येण्याचा क्रम पोर्तुगीज पहिल्यांदा आले, दुसऱ्या नंबरला डच आले, तिसऱ्या नंबरला इंग्रज आले आणि शेवटी फ्रेंच हे भारतात आले. प्रश्न क्रमांक 7, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? तर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही 31 डिसेंबर 1600 साली झाली. एलिझाबेथ, प्रश्न क्रमांक 8, एलिझाबेथ राणीने सुरुवातीला किती वर्षासाठी कंपनीस पूर्वेकडील देशाशी व्यापाराची सनद दिली होती? तर एलिझाबेथ राणीने 15 वर्षासाठी व्यापारासाठी सनद दिली होती. प्रश्न क्रमांक 9, कोणी कंपनीला व्यापाराची कायमची सनद दिली? तर 1609मध्ये राजा जेम्स पहिला याने ईस्ट इंडिया कंपनीला व्यापाराची कायमची सनद देऊन टाकली.
प्रश्न क्रमांक 10, 1610मध्ये कोणी जहांगीर बादशाहकडून प्रथम व्यापारी सवलती मिळवल्या? तर 1615मध्ये सर थॉमस रो याने जहांगीर बादशाहकडून सर्वप्रथम व्यापारी सवलती मिळविल्या. प्रश्न क्रमांक 11, स्पेनने पोर्तुगालचा पराभव केव्हा केला? तर 1650 साली स्पेनने पोर्तुगालचा पराभव केला. प्रश्न क्रमांक 12, इंग्लंडने हॉलंडचा पराभव केव्हा केला? तर इंग्लंडने हॉलंडचा पराभव 1654 साली केला. प्रश्न क्रमांक 13, पहिले कर्नाटक युद्ध केव्हा व कोणाकोणात झाले? तर पहिले कर्नाटक युद्ध हे 1746 ते 1748 दरम्यान इंग्रज व फ्रेंच यांच्यामध्ये झाले. प्रश्न क्रमांक 14, दुसरे कर्नाटक युद्ध केव्हा झाले? तर दुसरे कर्नाटक युद्ध हे 1748 ते 1754च्या दरम्यान झाले. प्रश्न क्रमांक 15, युरोपात सप्तवार्षिक युद्धाला सुरुवात कधी झाली? तर युरोपात सप्तवार्षिक युद्धाला 1756मध्ये सुरुवात झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. प्रश्न क्रमांक 19, प्लासीची लढाई केव्हा झाली? तर प्लासीची लढाई ही 23 जून 1757मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 20, सिराजुद्दौलाचा सेनापती कोण होता? तर सिराजुद्दौलाचा सेनापती हा मीर जाफर होता. प्रश्न क्रमांक 21, 1757मध्ये बंगालचा नवाब कोण होता? तर 1757मध्ये बंगालचा नवाब मीर जाफर हा होता. प्रश्न क्रमांक 22, मीर कासिम बंगालच्या नवाबपदी कधी आला? तर 1760मध्ये मीर कासिम हा बंगालच्या नवाबपदी आला. प्रश्न क्रमांक 23, मीर जाफर दुसऱ्यांदा बंगालच्या नवाबपदी कधी आला? तर 1763मध्ये दुसऱ्यांदा मीर जाफर हा बंगालच्या नवाबपदी आला.
प्रश्न क्रमांक 24, बक्सारची लढाई कधी झाली? तर बक्सारची लढाई ही 22 ऑक्टोबर 1764मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 25, बक्सारची लढाई कोणाकोणात झाली? तर बक्सारची लढाई इंग्रज विरुद्ध मुघल बादशाह शाह आलम, अवधचा नवाब शुजाउद्दौला व मीर कासिम यांच्यामध्ये झाली. प्रश्न क्रमांक 26, बक्सार कुठे आहे? तर बक्सार हे बिहार प्रांतामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 27, बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था हा महसूल व्यवस्थेचा जुलमी प्रकार कोणी सुरू केला? तर बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था ही मे 1765मध्ये रॉबर्ट क्लाईव्ह यांनी सुरू केली. प्रश्न क्रमांक 28, बंगालचा पहिला गव्हर्नर व त्याचा कार्यकाल काय? तर बंगालचा पहिला गव्हर्नर हा रॉबर्ट क्लाईव्ह होता. त्याचा कार्यकाल 1757 ते 1700 व 1765 ते 1767 एवढा होता. प्रश्न क्रमांक 29, फेरलस्ट हा बंगालचा गव्हर्नर म्हणून कधी आला होता? तर फेरलस्ट हा बंगालचा गव्हर्नर म्हणून 1767 ते 1769 दरम्यान होता. प्रश्न क्रमांक 29, 30, कार्टियर हा बंगालचा गव्हर्नर म्हणून कधी आला होता? तर कार्टियर हा बंगालचा गव्हर्नर म्हणून 1769 ते 1772 दरम्यान आला होता. प्रश्न क्रमांक 29, दुहेरी राज्यव्यवस्था कोणी बंद केली? तर दुहेरी राज्यव्यवस्था ही वॉरन हेस्टिंग्ज यांनी 1772मध्ये सुरू केली. आणि दुहेरी राज्यव्यवस्थेचा सुरुवात कोणी केली होती? तर रॉबर्ट क्लाईव्ह यांनी. आणि बंद कोणी केली? तर वॉरन हेस्टिंग्ज यांनी 1772मध्ये. प्रश्न क्रमांक 32, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरन हेस्टिंग्ज होता, तर 1773मध्ये. रेग्युलेटिंग ॲक्ट कधी संमत करण्यात आला? तर रेग्युलेटिंग ॲक्ट 1773मध्ये संमत झाला.
रेग्युलेटिंग ॲक्ट 1773नुसार बंगालचा गव्हर्नर हा गव्हर्नर जनरल बनला व त्यांनी मुंबई व मद्रास प्रांताच्या गव्हर्नरावर नियंत्रण ठेवण्याचा त्याला अधिकार प्राप्त झाला. 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार मुंबई व मद्रास प्रांताच्या गव्हर्नरावर नियंत्रण ठेवण्याचा त्याला अधिकार प्राप्त झाला. प्रश्न क्रमांक 34, पहिले इंग्रज मराठा युद्ध केव्हा झाले? तर पहिले इंग्रज मराठा युद्ध हे 1775 ते 1782 दरम्यान झाले. प्रश्न क्रमांक 35, कोणत्या तहाने पहिले इंग्रज मराठा युद्ध संपले? तर सालबाईच्या तहाने पहिले इंग्रज मराठा युद्ध समाप्त झाले. 1782मध्ये झाला सालबाईचा तह. प्रश्न क्रमांक 36, पहिले म्हैसूर युद्ध केव्हा व कोणात झाले? तर पहिले म्हैसूर युद्ध हे 1766 ते 1769 दरम्यान इंग्रज व हैदर अली यांच्यामध्ये झाले. प्रश्न क्रमांक 37, दुसरे म्हैसूर युद्ध कधी व कोणात झाले? तर दुसरे म्हैसूर युद्ध हे 1780मध्ये इंग्रज व हैदर अली व 1782मध्ये इंग्रज व टिपू सुलतान यांच्यामध्ये झाले. दुसरे म्हैसूर युद्ध कोणत्या तहाने समाप्त झाले? तर दुसरे म्हैसूर युद्ध हे 1784च्या मंगलोरच्या तहाने समाप्त झाले. प्रश्न क्रमांक 39, कंपनीवर देखरेख ठेवणाऱ्या लॉर्ड ऑफ कंट्रोलची निर्मिती कोणत्या कायद्याने करण्यात आली? तर 1784च्या पिट्स इंडिया ॲक्टनुसार बोर्ड ऑफ कंट्रोलची निर्मिती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 40, वॉरन हेस्टिंग्जचा कार्यकाल काय होता? तर वॉरन हेस्टिंग्जचा कार्यकाल हा 1772 ते 1785 होता. प्रश्न क्रमांक 41, लॉर्ड कॉर्नवालिसचा कार्यकाल काय होता? तर लॉर्ड कॉर्नवालिसचा कार्यकाल हा 1786 ते 1793 आणि दुसऱ्यांदा 1805 असा होता. प्रश्न क्रमांक 42, इंग्रज व टिपू सुलतान युद्ध केव्हा झाले? इंग्रज व टिपू सुलतान युद्ध हे 1790 ते 1792 दरम्यान झाले. प्रश्न क्रमांक 43, कोणत्या तहाने इंग्रज व टिपू सुलतान युद्ध संपले? तर 1792च्या श्रीरंगपट्टणमच्या तहाने इंग्रज व टिपू सुलतान युद्ध हे संपले आणि श्रीरंगपट्टणमच्या लढाईमध्ये टिपू सुलतानचा मृत्यू होतो. प्रश्न क्रमांक 44, बंगाल प्रांतात कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? तर 1793मध्ये लॉर्ड कॉर्नवालिस यांनी बंगाल प्रांतात कायमधारा पद्धत सुरू केली. प्रश्न क्रमांक 45, कॉर्नवालिस कोड ही नवीन संहिता कोणी तयार केली? तर ही स्वतः लॉर्ड कॉर्नवालिस यांनी सुरू केली. प्रश्न क्रमांक 46, सर जॉन सेयर यांचा कार्यकाल काय होता? तर 1793 ते 1798 हा कार्यकाल जॉन शोअर यांचा होता. प्रश्न क्रमांक 47, मराठ्यांनी खर्ड्याच्या लढाईत निजामाचा पराभव केव्हा केला? तर 1795मध्ये सर जॉन शोअरच्या काळामध्ये केला. प्रश्न क्रमांक 48, लॉर्ड वेलस्लीचा कार्यकाल काय होता? तर लॉर्ड वेलस्लीचा कार्यकाल हा 1798 ते 1805 असा होता. प्रश्न क्रमांक 49, स्वतःला बंगालचा सिंह कोण समजत असे? तर स्वतःला बंगालचा सिंह हा लॉर्ड वेलस्ली समजत होता, कारण त्यांना भारतामध्ये तैनाती फौज आणली होती. तैनाती फौजेचा जनक कोणाला म्हटले जाते? तर लॉर्ड वेलस्ली यांना. पुढे प्रश्न पण आलेला आहे. प्रश्न क्रमांक 50, तैनाती फौजेचा अवलंब वेलस्लीने सर्वप्रथम कोणावर केला? बघा, 1798मध्ये निजामावर. अशा प्रकारे त्यांनी समोर 1799मध्ये टिपू सुलतान, 1801मध्ये अयोध्येचा नवाब, 1802मध्ये मराठे यांनाही तैनाती फौज स्वीकारावी लागली होती. प्रश्न क्रमांक 51, दुसरे इंग्रज मराठा युद्ध केव्हा झाले? तर दुसरे इंग्रज मराठा युद्ध हे 1802 ते 1804 दरम्यान झाले. प्रश्न क्रमांक 52, लॉर्ड कॉर्नवालिसचा मृत्यू कधी झाला? तर लॉर्ड कॉर्नवालिसचा मृत्यू 1805मध्ये कॉलराच्या साथीने गाझियाबादमध्ये झाला. प्रश्न क्रमांक 13, Lord Hastings, Marquess of Hastings हे त्याचं टोपण नाव आहे, याचा कार्यकाल काय होता? तर 1813 ते 1823 हा त्याचा कार्यकाल होता.
प्रश्न क्रमांक 54, पहिले इंग्रज नेपाळ युद्ध कधी झाले? तर पहिले इंग्रज नेपाळ युद्ध हे 1816मध्ये झाले. प्रश्न क्रमांक 55, पेंढाऱ्याचा यशस्वी बंदोबस्त कोणत्या गव्हर्नर जनरलने केला? तर पेंढाऱ्याचा यशस्वी बंदोबस्त हा लॉर्ड हेस्टिंग्ज यांनी केला. प्रश्न क्रमांक 56, तिसरे व शेवटचे इंग्रज मराठा युद्ध कधी झाले? तर तिसरे व शेवटचे इंग्रज मराठा युद्ध हे 1817 ते 1818 म्हणजेच या दरम्यान झाले आणि तेव्हाच मराठा साम्राज्याचा अस्त झाला. 1818मध्ये पेशवाईचा अंत झाला ना, तेव्हाच ते तिसरे व शेवटचे इंग्रज मराठा युद्ध झाले, ते भीमा कोरेगाव 1818. हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. पेशवाईचा अंत झाला तेव्हाच मराठा साम्राज्याचा अस्त झाला. प्रश्न क्रमांक 58, लॉर्ड विल्यम बेंटिक यांचा कार्यकाल काय होता? तर लॉर्ड विल्यम बेंटिक यांचा कार्यकाल 1828 ते 1835 एवढा होता. सती लॉर्ड विल्यम बेंटिकने काय केलं? सतीबंदी कायदा लागू केला. लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी 1829मध्ये राजा राममोहन राय यांच्या सांगण्यावरून सतीबंदी हा कायदा केला. प्रश्न क्रमांक 59, शिक्षणाचा झिरपता सिद्धांत कोणी तयार केला? तर 1835मध्ये लॉर्ड मेकॉले यांनी शिक्षणाचा झिरपता सिद्धांत प्रसिद्ध केला. प्रश्न क्रमांक 60, चार्ल्स प्रश्न ओळखू येत नाही. चार्ल्स कॅफे चार्ल्स मेटकॅफ यांचा कार्यकाल काय होता? तर 1835मध्ये चार्ल्स मेटकॅफ याचा कार्यकाल होता. तर वृत्तपत्राचा मुक्तिदाता कोणाला म्हटले जाते? तर चार्ल्स मेटकॅफ यांना म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 62, लॉर्ड ऑकलंड यांचा कार्यकाल काय होता? तर 1836 ते 1842. प्रश्न क्रमांक 63, पहिले इंग्रज अफगाण युद्ध कधी झाले? तर पहिले इंग्रज अफगाण युद्ध हे 1839 ते 1841 दरम्यान झाले. प्रश्न क्रमांक 64, लॉर्ड एलेनबरो यांचा कार्यकाल काय होता? तर यांचा कार्यकाल हा 1842 ते 1844 दरम्यान एवढा होता. प्रश्न क्रमांक 65, लॉर्ड हार्डिंग्ज पहिला यांचा कार्यकाल काय होता? लॉर्ड हार्डिंग्ज पहिला यांचा कार्यकाल हा 1844 ते 1848 हा होता. प्रश्न क्रमांक 66, पहिले इंग्रज शीख युद्ध केव्हा झाले? तर पहिले इंग्रज शीख युद्ध हे 1845 ते 1846 दरम्यान झाले. प्रश्न क्रमांक 67, सरकारी कार्यालयांना रविवारी सुट्टी देण्याची प्रथा कोणत्या काळात सुरू झाली? तर सरकारी कार्यालयांना रविवारी सुट्टी देण्याची प्रथा ही लॉर्ड हार्डिंग्ज पहिला यांच्या काळामध्ये झाली. तर अशा प्रकारे आपण आधुनिक भारताचा इतिहास यावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न अभ्यासले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.